Five, four, three, two, one.
पोलीस आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा. सतरा हजार पदांची पोलीस भरती. पोलिसांना घरबांधणीसाठी कर्ज घेण्याची योजना सुरू, खेळाडूंना रोख पारितोषिकांत पाच पटींनी भरीव वाढ. राज्य पोलीस दलातर्फे मुख्यमंत्री यांचा वाढदिवस साजरा. मुख्यमंत्री यांचा वाढदिवस राज्य पोलीस दलातर्फे पोलीस अधिकारी, कर्मचारी, कुटुंबियांसमवेत केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक, दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. राज्यात सायबर सुरक्षेसाठी Command and Control Centre, Technology Assisted Investigation, Centre of Excellence, cloud आधारित data centre, security operation centre यांचा समावेश असलेला आठशे सदतीस कोटींचा सायबर सुरक्षा प्रकल्प निर्मिती करण्याचे नियोजन करण्यात येत आहे. या प्रकल्पाला राज्यातील सर्व सायबर पोलीस ठाणे जोडण्यात येणार असून दिवसाचे चोवीस तास तर आठवड्याचे सात दिवस कार्यरत असणाऱ्या कॉल सेंटरवर दूरध्वनी, मोबाईल ॲपच्या माध्यमातून किंवा पोर्टलवर सायबर गुन्ह्यांविषयक तक्रार नोंदवून या गुन्ह्यांच्या तक्रारींची तात्काळ दखल घेण्यात येणार आहे. तसेच गुन्ह्यांची उकल करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरासोबतच पोलीस दलातील मनुष्यबळ वाढविण्यासाठी पोलीस शिपायांची सर्व रिक्त पदे भरण्याकरिता साधारण सतरा हजार पदांची भरती प्रक्रियाही सुरू करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे पोलिसांना घरबांधणीसाठी पूर्वीप्रमाणेच बँकामार्फत कर्ज घेण्याची योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला असून पोलीस दळणवळण व माहिती तंत्रज्ञान विभाग आणि मोटार परिवहन विभागासाठी आस्थापना मंडळे गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी यावेळी सांगितले. आजच्या डिजिटल युगात गुन्हेगारीचे स्वरूप बदलले आहे. या बदलत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सायबर सुरक्षित राज्य बनविण्याकरिता अत्याधुनिक तंत्रज्ञान, कुशल मनुष्यबळ व संसाधनांनी परिपूर्ण अशा प्रकल्प निर्मितीची आखणी करण्यात येत आहे, असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण प्रबोधिनी येथे चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी मुख्यमंत्री श्री शिंदे बोलत होते. यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार सुहास कांदे, सीमा हिरे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, राज्य राखीव पोलीस दलाचे अपर पोलीस महासंचालक चिरंजीव प्रसाद विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अपर पोलीस महासंचालक निखिल गुप्ता, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंग, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे, पोलीस प्रबोधिनीचे संचालक राजेश कुमार, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, अपर जिल्हाधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे आदी उपस्थित होते. राज्याच्या पोलीस दलातील खेळाडूंसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. शारीरिक तंदुरुस्तीतून कोणत्याही आव्हानांचा मुकाबला करण्याची क्षमता, ताकद अंगी येते. पोलीस दलातील प्रत्येकामध्ये एक क्रीडापटू खेळाडू असतो. या खेळाडूंना या पोलीस क्रीडा स्पर्धाच्या निमित्तानं चांगले मैदान मिळत असून हे मैदान जितकं गाजवाल तितकीच चांगली प्रतिमा सामान्य नागरिकांमध्ये निर्माण होणार आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून राज्य व देशासाठी उत्तम असे क्रीडापटू मिळतील या अपेक्षेसह सर्वांनी देशाचं आणि पर्यायानं आपल्या राज्याचं नाव राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचवण्यासाठी योगदान द्यावे, अशा शुभेच्छाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. सांघिक क्रीडा प्रकारात hockey, football, volleyball, basketball, handball, kabaddi, kho kho यांचा तर कुस्ती, athletic, boxing, weight lifting, swimming, judo, cross country, taekwondo, wushu shooting, sport weapon shooting, service weapon, power lifting, body building, वरिष्ठ अधिकारी शूटिंग, पाच किलोमीटर चालणे इत्यादी वैयक्तिक क्रीडा प्रकारांचा समावेश या स्पर्धेत करण्यात आला आहे. या स्पर्धेत दोन हजार चारशे चव्वेचाळीस पुरुष तर आठशे अठ्ठ्याऐंशी महिला सहभागी झाल्या आहेत. यावेळी क्रीडा ज्योत प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झाल्याचे मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी जाहीर केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी केले, तर कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे आभार नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे यांनी मानले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. क्रीडा स्पर्धेत सहभागी संघ अमरावती परिक्षेत्र, औरंगाबाद आणि नांदेड परिक्षेत्र, कोल्हापूर परिक्षेत्र, नवी मुंबई, मीरा भाईंदर कोंकण परिक्षेत्र, मुंबई शहर, नागपूर शहर, नागपूर परिक्षेत्र, नाशिक परिक्षेत्र, पुणे शहर, पिंपरी चिंचवड आयुक्तालय, रेल्वे परिक्षेत्र, एस आर पी एफ परिक्षेत्र, ठाणे शहर, प्रशिक्षण संचालनालय.